नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याशी चर्चा करण्यासाठी उंड्री गावचे माजी सरपंच आणि आता नव्याने निवड झालेले पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष निवृत्ती अण्णा बांदल आहेत. अण्णा, तुमचं स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये प्रथम नमस्कार.
हा,
तुमचं निवड झाली, प्रथम तुम्हाला आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद.
माझा पहिला आपल्याला अण्णा प्रश्न असेल की आपण जुने जाणते नेते आहात, जुन्या काळापासून आपण वडाची वाडी असेल, उंड्री असेल, पिसोळी असेल या परिसरामध्ये काम करताय. तुम्ही उंड्रीचे सदस्य म्हणूनही त्यांनी अनेक वर्ष काम केले, उपसरपंच म्हणून काम केले, सरपंच म्हणून काम केले आणि मध्ये नुकतंच तुमची जिल्हा नियोजन समितीवर निवड झाली होती. आता तुमची नव्याने पुन्हा शहराच्या उपाध्यक्षपदी सुनील टिंगरे आहेत, शहराध्यक्ष, त्यांनी निवड केली. काय सांगाल, कशाचं कोणत्या कामाची दखल घेऊन तुम्हाला निवड केली?
त्यांनी आता मी प्रभागात काम करत असतो, त्यांना माहिती आहे, ते त्यांचा परिचय कोंढ्या भागाला त्यांची कामं असायची, उंड्री भागाला त्यांचे कामं, मोठी मोठी कामं बिल्डिंगांची असायची. त्यांना आमच्या भागामधलं सगळी जाणकारी आहे की बाबा ह्या परिसरामध्ये काम करणारी माणसं कोण कोण आहेत. आणि त्याच्यामध्ये माझं एक त्याच्यात नाव आलं. मी पूर्वी बी सरचिटणीस होतो शहराचा माळवदकरांच्या काळात, आणि आता मला सुनील अण्णा टिंगरे यांनी ही खऱ्या अर्थानं कामाची पावती म्हणून पुन्हा त्यांनी मला एक उपाध्यक्ष म्हणून पद दिलं. मी खऱ्या अर्थानं आपले सुनील अण्णा टिंगरे, आपले संपूर्ण कार्यकारिणी, आपले आमदार असतील, चेतन पाटील असेल, संतोष जगदाळे असेल, आमची पुणे शहराचे कार्यकारिणी असेल, ह्या कार्यकारिणीमध्ये मला कामाची संधी दिली. मी गेली 40 वर्षे आमच्यावरती स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील यांचे संस्कार आहेत आणि त्यांच्या संस्कारातून आम्हाला ही शिकवण मिळाली की बाबा 80% समाजकारण करा आणि 20% राजकारण करा. त्यामुळं आम्ही पाटलाच्या काळामध्ये आम्ही बिळीचं खाऊन आम्ही पाटलांचा प्रचार करायचो, वडेपाव खाऊन आम्ही सायकलीवरती पाटलाचा प्रचार करायचो. आणि पाटलाच्या शिकवणीमुळं त्याच्यानंतर आम्ही 99ला राष्ट्रवादी काँग्रेस पैदा झाली. पहिल्या दिवसापासून शरद पवार साहेब असतील, अजितदादा असेल, सुप्रिया सुळे असेल, ह्या लोकांच्या हाताखाली काम केल्याच्या नंतर आम्हाला एक थोडक्यात माहिती होती की मी पाहतो दादा सकाळी 6ला येतो म्हणलं तर 6लाच दादा त्या ठिकाणी हजर असतात आणि रात्री 11-12 त्यांना वाजतात. यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला बी एक उल्हास येतो की त्या अख्ख्या राज्याचं काम करतात, तर मग आपण आपल्या गावाचं काम करायला पाहिजे, आपल्या परिसराचं काम करायला पाहिजे. त्यामुळं मी उंडीचा उपसरपंच असताना उंड्री वडाचीवाडी रोड हा 4 कोटी रुपये आम्ही निधी गोळा करून गावचा फंड टाकून तो रस्ता सिमेंटचा केला. उंडरी वडाच्यावाडीमधून वडाच्यावाडीपासून उंडरी सारख्या ठिकाणी आम्ही ते त्या काळात 12 वर्षापूर्वी ड्रेनेज लाईन टाकली आणि त्याचा खरा मला अभिमान आहे. पूर्वी वडाच्यावाडीमध्ये 84ला माझा भाऊ मोठा सोपानराव बांदल हे पहिल्यांदा उंडरी वडाचीवाडी वेगळे झाले ते उपसरपंच झाले त्या गावचे आणि आमचे स्वर्गीयवासी हिरामन नारायण बांदल ते सरपंच झाले आणि त्यांचेही आमच्यावर चांगले संस्कार होते. त्याच्यानंतर वडाच्यावाडीमध्ये माझा बारका भाऊ मधुकर ज्ञानोबा बांदल हे सुद्धा वडाच्यावाडीचे सरपंच झाले आणि त्यांच्याही काळामध्ये आम्ही पाण्याच्या टाक्या, तेव्हा गाव छोटं होतं, लोकवस्ती छोटी होती, पण त्या काळात सुद्धा आम्हाला लोकांनी साथ दिली. त्या काळात वडाच्यावाडीमध्ये पाण्याची टाकी बांधली, त्या पाणीला टाकीला पाणी सोडलं आणि वडाच्यावाडीमध्ये लोकांना पाण्याची सुविधा करून दिली. त्याच्यानंतर 20 वर्षापूर्वी उंडरी वडाचीवाडीची इलेक्शन लागली आणि दरम्यानमध्ये ते केदारी भाऊसाहेब होते, ते म्हणले तुम्हाला वडाच्यावाडीमध्ये उभं राहता येणार नाही, तुमची हद्द उंडरी आहे, आमचं घर बॉर्डरवर असल्यामुळं मला त्यांनी सांगितलं तुम्हाला वडाच्यावाडीत राहता येणार नाही. मग त्यावेळेला मी माघारी घेऊन आमचे चुलत बंधू नानासाहेब बांदल यांना त्या ठिकाणी सदस्यपद देऊन उपसरपंच केलं आणि त्याच्यानंतर उंडरीची इलेक्शन लागली, त्या इलेक्शनमध्ये मी उभा राहिलो आणि त्या ठिकाणी मी तिथं निवडून आलो आणि तेव्हापासून तर आजपर्यंत 20 वर्षे कंटिन्यू ह्या उंडरे गावामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. 2000ला कॉर्पोरेशनमध्ये गाव जाताना मी 14 लोक बिनविरोध उंडरीमधून निवडून आणली, 17 पैकी 14. दुर्दैवाने आमचा त्यातला एक सहकारी वसंतराव पडले, बाकी 14 लोक बिनविरोध आणली आणि ही ग्रामपंचायत आमच्या ताब्यात ठेवली. आणि मला ज्यांनी सरपंच करण्याकरता सगळ्यांनी साथ दिली असेल ते नितीन गुले असतील, सचिन गुले असतील, आमचा पॅनल माझ्या मागे उभा राहिला. त्याच्यामध्ये मी भरपूर काही झालं खालचा वरचा, पण मला आमच्या पॅनलच्या लोकांनी सरपंच करण्याकरता त्यांनी मला दोघा भावांनी मदत केली आणि त्या मदतीच्या जोरावर पुन्हा आम्ही तिथं ग्रामपंचायतमध्ये काम आलं. ग्रामपंचायतमध्ये काम करताना गल्ल्याबोळामध्ये सगळे सिमेंटचे रस्ते आम्ही केले. गाव गेल्यावर सुद्धा आम्हाला काम करण्याची संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं आम्ही ह्या ठिकाणी केलंय. तुम्ही पाषाण आमच्या परिसरामध्ये उंडरी असेल, पिसोळी असेल, होरकवडी असेल, ह्या परिसरामध्ये मी 80 ते 90 बोर स्वतःच्या स्वखर्चाने दिले आणि ते सुद्धा मला काम करण्याची संधी मिळाली. ज्यांना रस्ता नाही त्यांना रस्ता देण्याची व्यवस्था केली. आणि मी दादाच्या सभेमध्ये सांगितलं होतं मागन त्याला बोर, आणि त्या मागन त्या माणसाला बोर दिली आणि त्याचाही माझ्या कामाचा गावगावा झाला. त्याच्यानंतर मी दादाची सभा या ठिकाणी घेतली, मोठी सभा घेतली आणि त्या सभेला बी मला सबंध पुणे शहरामधले गणपती आपले ज्यांना विजय मिळाला, त्यांचं नाव यादीत आलं. असे 530 गणपती त्या काळामध्ये त्यांचं मला पुन्हा त्यांना ट्रॉफ्या देऊन त्यांना काय बक्षिसं देण्याचं ती सुद्धा संधी मला ह्या वार्डामधून मिळाली. मी बालाजीला गेलो असताना मला एकदा सुप्रियाताईंचा फोन आला की अण्णा तुम्हाला परवा दिवशी कार्यक्रम घ्यायचा आहे. म्हणलं ताई मी बालाजीला आलो, आता मी कार्यक्रम कसा घेणार? ते म्हणले आम्हाला काही सांगू नका, पण तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे. मी त्याच दिवशी बालाजीहून निघालो आणि 2 दिवसामध्ये 5 ते 7 हजार महिला गोळा करून ताईंची या ठिकाणी भव्य सभा घेतली. त्या प्रत्येक कामामध्ये माझ्या परिसरातल्या नागरिकांची साथ मला मिळते आणि म्हणून खऱ्या अर्थानं काम करतात. कारण जर ताई ज्या वेळेला आल्या, दादा आल्या, त्यावेळेला सुद्धा म्हणले इथं तुम्ही सगळे लोक बोलावलेली लोक नाहीत, तुमच्या असणाऱ्या प्रेमाचे लोक आहेत, तुम्ही कुणी भाड्याने आणलेले माणसं नाहीत, रोजाने आणलेली माणसं नाहीत, सगळ्या सोसायटींची लोक या ठिकाणी उतरली आणि त्या सोसायटीच्या लोकांनी मला भरभरून असं त्यावेळेला प्रेम दिलं. आणि आजही तुम्हाला सांगतो, आज दत्त जयंती आहे, मी आणि सचिन दुले सर्वे नंबर 47 मध्ये गेलो, तिथे एका मंदिराचं उद्घाटन केलं आणि त्या मंदिराला सांगितलं जे तुम्हाला काही मदत लागेल ती मदत तुम्हाला पुरवण्याचे काम आम्ही दोघं मिळून करू, तुम्ही कुणाकडे हात पसरायची गरज नाही आणि कुठल्याही माणसाला तुम्ही हात पसरू नका, आम्ही ते तुमचं मंदिर करून देऊ. असं सततकाने बांधिलकी परिवाराची माझी आणि त्यांची सगळ्यांची मिळून आम्ही हे एकत्र येऊन काम करतो. मी माझ्या स्वतःच्या स्वखर्चाने आतापर्यंत सगळे कामं केले.
अगदी तुम्ही लहानपणापासून तुमचं बाळकडूच तुम्हाला म्हणावं लागेल की लहानपणापासून तुम्ही समाजकार्यामध्ये आहात, राजकारणामध्ये आहात. गेली 40 वर्ष तुम्ही अनेक कामं केले, सदस्य, सरपंच आणि नियोजन समितीच्या माध्यमातूनही काम केले. आता तुम्ही नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात, कसं वातावरण वाटतंय तुम्हाला?
मला वातावरण तर मला माझ्या गावचा विकास काय मी केलाय, माझ्या परिसराचा काय विकास केला. जर मी महानगरपालिकेमध्ये उमेदवार म्हणून गेलो, निवडून आलो तर ह्या परिसराचा काळापालट केल्याशिवाय राहणार नाही. मी आता परिसरात प्रभाग 41 मध्ये फिरतो आणि ह्या प्रभागामध्ये आतापर्यंत जे पाहिजे ते कामं झालेले नाहीत. मी काळ्याच्या पडाला बोराडे नगरला गेलो, तिथं लोकांची ड्रेनेजची अडचण आहे, पाण्याची अडचण आहे, रस्त्याची अडचण आहे. ह्या अडचणी सगळ्या सोडवणं हे आमचं काम राहील. मग युवन पार्क असो, इकडं मोहम्मदवाडी असो, कृष्णानगर असो, साठेनगर असो, हंडेवाडी नगर असो, चिंतामणी नगर असो, सातव नगर असो, अवतडवाडी, हंडेवाडी, वरकवाडी या परिसराला आम्ही निवडून आल्याच्या नंतर न्याय देण्याचं काम करू. तुम्ही बघा, माझ्या उंडरीमध्ये ग्रामपंचायतमध्ये असताना तुम्हाला कुठेही एकही रस्ता गावामध्ये राहिलेला गल्लीबोळ दिसणार नाही. आणि हीच गोष्ट तुम्ही पाहिली तर तुम्ही खाली गेला तर गल्लीबोळामध्ये कुठेही किंवा गावठाणामध्ये कुठेही चांगलं काम आहे असं दिसत नाही. म्हणून त्या लोकांना मी माझ्याकडून विनंती करेन की बाबा तुम्ही आमच्या कामाचा लेखाजोखा बघा आणि त्याच्यानंतर आम्हाला मत द्या. आम्ही काय काम करतोय, आम्ही कधीही मागं बघत नाही. रात्री अपरात्री करोनामध्ये सुद्धा लोकांना लाखो रुपये खर्च करून लोकांना मदत केली, कोणाला रेमडेसिवीर इंजेक्शन दिलं, कुणाला जेवणाचं काम केलं आणि लोकांना सतत त्यांनी बिल्डर लोकांना जे मजूर कामाला होते त्या लोकांना रोजचं जेवण देण्याकरता मला माजी आमदार संजय जगताप यांनी सुद्धा त्या काळात मदत केली होती, कारण आम्ही त्यांच्या पक्षात होतो. त्यामुळं त्यांच्या वतीने आमच्या वतीने आम्ही गावामध्ये कुठल्याही बिल्डिंगमधला माणूस असेल तर त्याला रोज एक टाइम जेवण आम्ही देत होतो. हे सुद्धा माझे हेडे आहेत. सगळ्या बाकी काही गोष्टी आहेत. परिसरामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये मी नोकरी करत होतो. काम कसं करायचं हे मला चांगली माहिती असल्यामुळं पाणी पुरवठ्यात काय केलं पाहिजे, ड्रेनेज खात्यात काय केलं पाहिजे, आरोग्य खात्याला काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या समस्या काम करण्याचं टेक्निक काय आहे हे आम्ही स्वतः त्याचं करत होतो. आणि त्याच्या माध्यमातून सुद्धा स्वर्गीय विठ्ठलराव तुपे पाटील यांच्या संस्कारातून मला हे काम करण्याची संधी आली. मी 17-18 वर्षाचा होतो तेव्हापासून पाटलांचं काम करत होतो. पाटलांना ह्या परिसरामध्ये पाटलांचं एक वैशिष्ट्य होतं, पाटलांसारखा पुन्हा माणूस ह्या प्रभागाला, ह्या वार्डाला, हडपसर मतदारसंघाला मिळाला नाही आणि मिळणार सुद्धा नाही. पाचवीचं मुलगा वारलं तरी पाटील मला फोन करायचे, मला निवृत्ती तू निरोप द्यायचा, कुठं काय झालं, मग कुणाचाही दावा असो, कोणाची मैत असो, कोणाची पूजा असो, रात्री 12-1 पाटील तिथं त्या कुटुंबाला येऊन भेट द्यायची. आणि तेच संस्कार खरं आम्हाला पडले. त्याच्यानंतर आमचे आमदार चेतन तुपे दादा हे सुद्धा आमच्या वार्डात नाही पण आमच्या वार्डाच्या वार्डामध्ये ते आमदार आहेत. त्यांचंही काम असं लेखनीय काम आहे की ते त्या वार्डामध्ये त्यांचा कार्यकर्ता असेल तर त्याला तिथं मदत द्यायचं काम, ताकद देण्याचं काम त्या वार्डामध्ये पाटील सुद्धा देत असतात. आणि त्यामुळं मला ज्या ज्या पद्धतीने राष्ट्रवादीचे जे जे अध्यक्ष होते त्या सगळ्या अध्यक्षांनी मला ताकद दिली, त्या अध्यक्षांनी मला सांभाळलं, मला त्यांच्या कमिटीमध्ये घेतले. मी खऱ्या अर्थानं सुनील अण्णा टिंगरे यांचं लाख लाख अभिनंदन करतो की आमच्यासारख्या एक छोट्याशा कार्यकर्त्याला, एक गरीब कुटुंबातल्या माणसाला, की जो माणूस पुणे महानगरपालिकेमध्ये 9 रुपये रोजाने काम करत होता तो माणूस त्या कामातून पुढे आला. मी तुम्हाला सांगायचं झालं तर 72 साली मी एका गुऱ्हाळामध्ये कामाला होतो गोपगावच्या फरतडे म्हणून. मला दिवसाला 1 रुपया रोज होता आणि माझी 1 रुपया रोजापासून सुरुवात झाली आणि आज मी ह्या ठिकाणी येऊन बसलोय. हे त्या पब्लिकचं आणि सर्व लोकांनी मला साथ दिली, त्यांचं खरं हे सहकार्य आहे आणि मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो.
अगदी अण्णा, तुम्ही अनेक कामांचा लेखाजोखा सांगितलाय, लहानपणापासून कसे होता, 1 रुपयापासून तुम्ही आतापर्यंत एवढी मोठी उलाढाल केली. निश्चितच आपण काम करताय, लोकांनी दखल घेतली, शहराध्यक्षांनी दखल घेतली आणि भावी काळासाठी नगरसेवक पदासाठी तुम्ही इच्छुक आहात, निवडून येण्याची तुमची पात्रता आहे. माझा एक शेवटचा तुम्हाला महत्वाचा प्रश्न असेल की आजही आपल्या परिसरामध्ये महिला सुरक्षित नाहीत असं बोललं जातं, महिलांसाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. तुम्ही महिलांसाठी काय केलं आणि काय करणार आहात हे सांगा.
महिलांसाठी आम्ही या ठिकाणी गस्त ठेवलेले असतात. आमच्याकडे चोऱ्या माऱ्या रात्री होतात. आम्ही पोलीस स्टेशनचे संपर्क साधून अधिकाऱ्यांना बोलून ह्या भागामध्ये पोलीस खात्याचं राहून या ठिकाणी आमच्या रात्री 3 टाईम होतात आणि केव्हाही आम्ही फोन केला की जागा असतो. पूर्वीच्या काळामध्ये प्रचंड चोर यायचे. मग आम्ही एक काम केलं की गावच्या लोकांची बॉडी दिली आणि त्या बॉडीमधून रोज 12-15 लोकांनी जागा राहायचं आणि ते गस्त करायचे. त्याच्यामुळं महिलांच्या सुरक्षेकरता तुम्ही आता पाहिलं असेल उंडरी वडाचीवाडी हा रस्ता इतका मोठा झाला आहे आणि एवढ्या अडचणी आहेत, कुणाची चैन जाते, कोणाचं काय जातं, पण आमच्या ह्या रोडला आजपर्यंत इतिहास आहे कुठल्याही माणसाची कुठलीही चोरी झाली नाही किंवा गळ्यातली चैन गेली नाही किंवा गळ्यातला तुमचं मणी मंगळसूत्र गेलं नाही. याचा अर्थ की ह्या परिसरामध्ये आम्ही ठिकठिकाणी आमचे दुकानदार असतील, आमचे नागरिक असतील, आमचे सगळे कार्यकर्ते असतील, सगळं रात्र 12 वाजल्या तरी सतर्क असतो. हा रोड उंडरी वडाचीवाडी रोड तुम्हाला रात्रभर चालू असतो, पण आमची 12 वाजेपर्यंत आमच्या कार्यकर्त्यांचे सगळे गस्त असते आणि ते सगळे सतर्क असतात. त्याच्यामुळं महिलांच्या सुरक्षेकरता आम्हाला उंडरी पोलीस चौकी बी अजून सुद्धा काय करायला लागलं तर ते आम्ही सगळं करणार. कुठल्याही महिलेला, कुठल्याही पुरुषाला, कुठल्याही मुलाला कुठल्याही टायमिंगला अडचण आली तर आम्ही त्या ठिकाणी रात्री अपरात्री धावून जातो. मग 4 वाजता जरी मला फोन आला तरी मी 4 वाजता उठतो, कपडे घालतो आणि त्या ठिकाणी मुलाला उठवतो की आपल्याला इथं 2 वाजता जायचे, 3 वाजता जायचं आहे. आमच्या घरचे लोक म्हणतात अरे एवढी रात्र झाली, तुम्ही आता 4 वाजता 3 वाजता 2 वाजता कुठं निघाला? पण आपण एक समाजाचा वर्ध घेतलेला आहे, समाजसेवेचा वर्ध घेतला आहे आणि स्वर्गीय विठ्ठल तुपे पाटील यांनी खऱ्या अर्थाने आपल्याला जी शिकवण केली की गरिबाच्या हाकेला पहिला हजर राहा. त्याच्यामुळे त्या सवयानुसार आम्ही कुठल्याही सोसायटीतून फोन आला आणि माझ्या प्रभागामध्ये 41 मध्ये तुम्ही कुठल्याही सोसायटीत जा, कुठल्याही सोसायटीत विचारा की बाबा अण्णाचं काम काय आहे इथं आम्हाला जरा माहिती द्या. आमच्याकडे 400-500 सोसायटी आहेत, त्या 500 सोसायट्यापैकी तुम्ही 300-400 सोसायट्यात जा आणि कामाची चौकशी करा. कुणीतरी तुम्हाला सांगेन आम्हाला रस्ता करून दिला, कुणीतरी सांगेन आम्हाला बोर घेऊन दिली, कुणीतरी तुम्हाला सांगेन आमचं तिथं गार्डन करून दिलं. महानगरपालिकेची जागा असल्या तो अम्युनिटी प्लॉट असतो, त्या प्लॉटला लोकांना तिथं गवत दोन दोन पडत असतं, ती सगळं साफ करून तिथं आंब्याची झाडं, चक्कोची झाडं बगीचा करून त्या ठिकाणी त्या त्या सोसायट्यांना आम्ही मदत करतो आणि ते मदत आजही आमची चालू आहे. तुम्ही आमच्या प्रभागात जाऊन उंडरी परिसरात मग पिसोळे असेल, उंडरी असेल, वरकवाडी असेल, अवतडवाडी असेल, हांडेवाडी असेल, हा माझा पहिला परिसर होता. आणि आता प्रभाग 41 मध्ये सुद्धा इकडं बापदेव घाट, तिकडं कानिफनाथ घाट, कानिफनाथ घाटापासून तर खाली बेखरानगरची बॉर्डर, रेल्वे लाईन, आणि रेल्वे लाईनपासून तर रामटेकडीची बॉर्डर, रामटेकडीच्या बॉर्डरपासून कोंढव्यातून खालून वरपर्यंत येवलेवाडीच्या बॉर्डरनी हा आमचा प्रभाग आहे. त्या प्रभागाची काळजी घेण्याकरता आम्हाला ज्या उमेदवारांना तिकीट मिळेल ते उमेदवार आम्ही सक्षम राहू. जर माझ्यासारख्याला उमेदवार मिळाली तर मी एवढंच पक्षाला सांगेन की चारही उमेदवार निवडून आणायची जबाबदारी सचिन शेठ घुले आणि मी घेईन, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी लांबलेलं माझं दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
तर हे होते निवृत्ती अण्णा बांदल, ज्यांची नुकतीच उपाध्यक्षपदी निवड झाली. राष्ट्रवादीने त्यांचं दखल घेतली आणि नगर परिषदेसाठी सुद्धा नगरसेवक म्हणून त्यासाठी ते इच्छुक आहेत. त्यांनी दावाही केलेला आहे आणि पक्षाने जर तिकीट दिलं तर सर्वच्या सर्व उमेदवार चांगल्या मताधिक्याने निवडून आणू असंही त्यांनी या ठिकाणी दावा केला आहे. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.